रोहित पवारांनी पहिल्यांदा चाकणकर मॅडमला सुनावलं. असं झालं असं की Rupali Chakankr या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि सध्या वैशाली हगवणे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. कशा प्रकारे सुनेचा छळ केला गेला, कशा प्रकारे तिला त्रास दिला गेला. त्याच हगवणे कुटुंबातील मोठी सून मयुरी हगवणे हिने महिला आयोगाकडे तक्रार केली होती, पण त्यावेळेस तिच्या तक्रारीवरती कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. हे सर्व काम महिला आयोगाच्या अध्यक्ष यांच्या निगराणीखाली होत असतं. त्याशिवाय गेल्या काही दिवसापासून घरगुती वादामध्ये महिलांवरती अत्याचार, अमानुषपणे मारहाण, तिचा छळ अशा अनेक घटना होतात. त्याच्यावरती Rohit Pawar म्हणाले, चाकणकर मॅडमनी स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे. महिला आयोग म्हणजे कोणत्या पक्षाची बॉडी नसते, त्यासाठी स्वतंत्र महिला आयोगाची अध्यक्ष करणं गरजेचं आहे. नेमकं रोहित पवार महिला आयोगाबद्दल काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
माझं हेच म्हणणं आहे, महिला आयोगाचे अध्यक्ष बनवत असताना माजी पोलीस अधिकारी, न्यायाधीश, माजी महिला अधिकारी, I S असू द्या, नाहीतर महाराष्ट्र कॅडर, नाहीतर महाराष्ट्र एमपीएससीच्या एखाद्या व्यक्तीला ज्याचा थोडासा बॅकग्राऊंड चेक करून कुठल्याही राजकीय पक्षाबरोबर त्यांचे संबंध नसावेत अशा व्यक्तीला जर तिथं बसवलं तरच महिलांना न्याय तिथे मिळू शकतं. नजीकच्या काळामध्ये खास करून गेल्या दहा वर्षामध्ये आपण जर बघितलं तर तिथे असणारे जे अध्यक्ष आहेत, तिथे असणारे जे पदाधिकारी आहेत, स्वतः आपण एका पक्षातला असल्यामुळे त्यांना असं कुठेतरी वाटतं की महिला आयोग सुद्धा आपल्या पक्षाची एक अजून एक्सटेंडेड बॉडी आहे आणि त्या महिला आयोगाला पक्षाचंच एक डिपार्टमेंट असल्यासारखं जर कुणी चालवत असेल तर ते योग्य ठरणार नाही. त्यामुळे या अधिवेशनामध्ये आम्ही मुद्दा मांडणार आहोत की तिथं सिलेक्टिव्ह नाहीतर अशा पद्धतीने एखाद्या व्यक्तीला बसवण्यापेक्षा मागे काय क्रेडेन्शियल्स आहेत का याचा एक अभ्यास करून एक काहीतरी नियमावली बनवावी लागेल आणि त्या नियमावली बसणाऱ्या लोकांनाच महिला आयोगाच्या अध्यक्ष बनवल्या गेल्या पाहिजेत. आणि इतरही अध्यक्ष जे असतील, जसं की चाइल्ड हेल्थ हेल्थ त्याचा सुद्धा एक वेगळा आयोग आहे, त्याला सुद्धा तशाच पद्धतीने बॅकग्राऊंड चेक करून लोकांना बसवावं. राजकीय लोक आले तर तिथं राजकारण होणारच, त्यापेक्षा राजकारणच नको. तिथं अधिकारी, माजी अधिकारी, नाहीतर न्यायाधीश, माजी न्यायाधीश, ते सुद्धा महिला, त्यांना तिथं संधी द्यावी असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
आत्ताच्या अध्यक्षांनी राजीनामा द्यावा.
राजीनामा घ्यायचा नाही घ्यायचा आजच्या प्रक्रियेप्रमाणे सत्ताधाऱ्यांचा तो विषय आहे, पण ज्या पद्धतीने काही गोष्टी गेल्या काही काळामध्ये झालेल्या आहेत, जिथं खऱ्या अर्थाने भूमिका घ्यायची जरूरत होती तिथं अध्यक्षांनी दुर्दैवाने भूमिका घेतली नाही, पक्षाची भूमिका पहिली बघितली. हे सगळं बघितल्यानंतर आणि मीडियाच्या माध्यमातून लोकांचं जनहित आणि जनमत जर बघितलं तर आजच्या अध्यक्षांनी राजीनामा दिलेला, ते सुद्धा स्वतःहून दिलेला जास्त योग्य ठरेल असं मला वाटतं, असं लोकांची इच्छा आहे. एकदा राजीनामा दिल्यानंतर त्यांची भूमिका ते सातत्याने त्या ठिकाणी मांडू शकतील, पण आजच्या क्रिटिकल आणि थोडंसं इमोशनल परिस्थितीमध्ये लोकांचं ऐकावं असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं.
हे जे आरोप होत आहेत सगळे अजितदादांच्या पक्षाचे लोक आहेत, वाल्मिक कराड, हगवणे, दादांकडे जास्त आहे.
जे चुकले ते चुकले, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आता ते अजितदादांच्या पक्षाचे असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. शिंदे साहेबांच्या पक्षातल्या काही लोकांची सुद्धा नावं आम्ही पुढे केलेली आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि भाजपच्या सुद्धा काही नेत्यांवर, काही मंत्र्यांवर तिथं आम्ही आक्षेप घेतलेला आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आमची भूमिका तिन्ही पक्षाच्या बाबतीतली आहे, पण पोलीस प्रशासन कारवाई करत असताना ठराविकच पक्षाच्या, ते सुद्धा मित्र पक्षांच्या नेत्यांवर कारवाई करत असेल याला आम्ही जबाबदार नाही. सत्तेत असणारे काही लोक कदाचित जबाबदार असू शकतील असं मला तरी वाटतंय. त्यामुळे कुडबुडीचं राजकारण सत्तेतले कुठले पक्षाचे प्रमुख करतायत हे खऱ्या अर्थाने अभ्यास करण्याची जरूरत आहे. मुख्यमंत्री साहेब आज माझ्या मतदारसंघामध्ये चोंडीमध्ये आहेत. काल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं दर्शन आम्ही सर्वांनी मिळून केलं. मी, खासदार, आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते बारा वाजून एक मिनिटाला अभिवादन केलं, तिथं आरती केली. मी जेव्हा काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो त्यांना विनंती केली होती, गेल्या वेळेस जे कॅबिनेट हे चोंडीमध्ये झालं होतं त्याच्यामध्ये बऱ्याच काही योजना त्यांनी जाहीर केल्या. त्या जाहीर करत असताना एक मेडिकल कॉलेज अहिल्यानगरला मिळावं यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले होते, त्याला शिक्कामोर्तब त्या कॅबिनेटमध्ये झालं. मी त्यांना विनंती असे केले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने हे जे काही मेडिकल कॉलेज तुम्ही अहिल्यानगरला देत आहात त्याला आज जागा मिळत नाही. तात्पुरत्याप्रमाणे तुम्ही सात वर्षांसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये ते करत आहात, तर माझं असं मत आहे कर्जतला शंभर खाटाचं, जामखेडला शंभर खाटाचं, मिरजगावला पन्नास खाटाचं, त्याच्याबरोबर तिथं तीस बत्तीस एकर अधिकची जमीन ही कर्जत तालुक्यामध्ये आहे, जामखेडला सुद्धा आहे. तर दुसरीकडे बघण्यापेक्षा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे जन्म ज्या पवित्र भूमीमध्ये झाला तिथं ते मेडिकल कॉलेज द्यावं अशी विनंती करण्यासाठी मी गेलो होतो. त्यात ते सकारात्मक होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे फायनान्स मंत्री त्यांच्याशी बोलावं लागेल, मुश्रीफ साहेबांशी बोलावं लागेल कारण ते त्या विभागाचे मंत्री आहेत, आणि पालकमंत्र्यांशी बोलावं लागेल असं ते बोलले. दादांना काही महिन्यांपूर्वी मी विनंती केली होती, मुश्रीफ साहेबांना मी भेटलो होतो, पालकमंत्र्यांना सुद्धा मी विनंती केली. सगळ्यांना असं वाटतं की ते तिथं व्हावं. विषय एवढाच आहे, आज भाषणामध्ये ते घोषणा करतात का हे आपल्याला बघावं लागेल. राहिला प्रश्न पवार साहेबांबद्दल प्रशंसा करायचा, पवार साहेबांचं कार्य राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं असल्यामुळेच ते प्रशंसा करणं हे योग्यच आहे. पण त्यांची पूर्व पूर्ण जर आपण बातमी बघितली नाही तर त्यांची पूर्व इंटरव्ह्यू बघितला कहा पे सच और कहा पे झूठ अशा पद्धतीने तो इंटरव्ह्यू तिथं आहे. सच मध्ये जर बघितलं तर पवार साहेबांची प्रशंसा, पवार साहेबांनी केलेलं काम, कहा पे झूठ म्हणजे त्याच्यामध्ये करप्शन, करप्शन थांबलं पाहिजे, ह्या ज्या काही गोष्टी मुख्यमंत्री साहेबांनी तिथं बोलल्या ते ऐकल्यानंतर आणि वाचल्यानंतर मला एक त्यांचा फोटो मात्र त्या ठिकाणी दिसतो ज्याच्यात देवेंद्र फडणवीस साहेब मध्ये बसलेत आणि आसपास असे नेते बसलेत सहा नाही तर दहा वर्ष ज्यांच्या विरोधात करप्शनसाठी मुख्यमंत्री साहेब बोलले होते, तीच लोक मंत्री म्हणून त्यांच्या अवतीभोवती बसले होते. जो आजचा नजीकचा फोटो आहे तो फोटो बघितल्यानंतर झूट हाही विषय त्याच्यामध्ये त्या ठिकाणी येतो. इंटरव्ह्यू सुंदर होता, पण काही खऱ्या गोष्टी आणि काही खोट्या गोष्टी या इंटरव्ह्यू मध्ये दिल्या गेल्या होत्या.